स्वागत आहे मित्रांनो तुमचं एस डी एम्पायरमध्ये. तर तुम्ही आपला चॅनल नवीन असाल तर आपला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. तर आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र बांधकाम कामगार शिष्यवृत्तीबद्दल. तर आपलं जर मुलगा किंवा पॉलिटेक्निक किंवा Degree लेवलचं कोणताही शिक्षण घेत असेल तर मित्रांनो त्याच्यासाठी तीस ते चाळीस हजारची शिष्यवृत्ती आपल्या महाराष्ट्र सरकारद्वारे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो अर्जाचा अर्ज कसा भरायचा हे सर्व तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नीट पहा व पूर्ण पहा आणि जराही स्किप करू नका. आणि जर नवीन असेल तर आपला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या, कारण मराठी माणसाचं चॅनल आहे, जराही मागे पुढे बघू नका. तर तुम्हाला मी नवीन नवीन अपडेट देणार आहे. तर मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला इथं लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. थोडा वेळ वेट खाईल. नंतर इथं आपल्याला ना सिलेक्ट ॲक्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. सिलेक्ट ॲक्शनवरती नंतर न्यू क्लेम किंवा आपल्याला अपडेट असा एक ऑप्शन येईल. याच्यावरती आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर मित्रांनो दिलेला आहे. आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला इथं आपल्या मोबाईलचा टाकायचा आहे व तुमचा जी नंबर लॉग इन आहे म्हणजेच त्याला अटॅच आहे तो नंबरावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे आपल्याला देऊन टाकायचा आहे. नंतर मित्रांनो इथं कल्याणकारी योजनेचा फॉर्म इथं ओपन होईल आपल्यासाठी आणि हा ओपन झाल्यानंतरच आपण कल्याणकारी योजना आपण इथं स्कीम बघू शकता. तर याच्यानंतरच आपल्याला इथं B O C W registration selection नोंदणी ॲक्टिव्ह आहे का डिॲक्टिवेशन आहे हे आपल्याला इथं मित्रांनो बघायचं आहे. जर ॲक्टिव्ह असेल तरच मित्रांनो तुम्हाला इथं सर्व काही सुविधा मिळणार आहेत. आणि रजिस्ट्रेशन डेट म्हणजेच नोंदणी दिनांक केव्हा झालेली आहे व रिन्युअल डेट कधी झालेली आहे सर्व तुम्हाला इथं दिसणार आहे मित्रांनो. तर झालं हे झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही बघू शकता मित्रांनो इथं आधार क्रमांकसुद्धा दिलेला आहे. तुमचा आधार क्रमांक, फोटो, डेट ऑफ बर्थ इथं सर्व माहिती मित्रांनो तुम्हाला दिलेली आहे. हे म सर्व माहिती तुम्हाला दिल्यानंतर तुम्ही बघू शकता की इथं पहिले नाव, मिडल नाव व इथं नंतर आडनाव इथं सर्व काही तुम्हाला इथं दिलेलं आहे. आणि हे सर्व दिल्यानंतर मित्रांनो महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम काम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्यातर्फे आपल्याला शिष्यवृत्तीचा फॉर्म भरायला इथं पुढून सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो तुमचा जर मुलगा इंजिनिअरिंग करत असेल तर त्याला चाळीस किंवा साठ हजारची शिष्यवृत्ती या महिन्यामध्ये देणार आहे गव्हर्नमेंट आपल्याला. तर मित्रांनो याच्यावरती आपल्याला ॲप्लिकेशन बँक डिटेल्स आपल्याला इथं फिल करायचं आहेत मित्रांनो. बँक ऑफ डिटेल्स सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला वा प्रमाणीकरणचे code I F S C code द्यायचा आहे. नंतर बँक नेम, नंतर बँक ब्रांच, नंतर बँकेचा पत्ता, बँक क्रमांक क्रमांक बँक खाते क्रमांक पुष्टी करा, आधार कार्ड, हे सर्व मित्रांनो आपल्याला इथं डिटेल्स द्यायचे आहेत. आणि मी जिथे जिथे टिक करत आहे मित्रांनो ते खूप वेगळे होणार आहेत, कारण की तुम्हाला जर सांगायचं झालं तर हे शिष्यवृत्तीचा फॉर्म तुम्हाला कोणी नाही सांगणार, कारण तो जो शिष्यवृत्ती आहे ती तीस चाळीस हजारची नाही तर अख्खी साठ हजारची शिष्यवृत्ती तुमच्या अकाउंटला पडणार आहे मित्रांनो, साठ किंवा वी चाळीस हजारची. तर मित्रांनो इथं व्ह्यू बँक पासबुकसोबतच आपल्याला इथं केंद्र निवडा, केंद्र आपल्याला इथं निवड करायचं आहे मित्रांनो. तुमचा जो कोणता केंद्र आहे जवळपास तो निवडून घ्यायचा आहे तुम्हाला. नंतर इथं कोणता श्रेणी निवडा, योजना श्रेणी निवडा. तर मित्रांनो योजना श्रेणी निवडण्यासाठी आपल्याला इथं कोणती योजना आपण धरलेली आहे याच्यावरती निवडायचं आहे. आरोग्य कल्याण, व्यक्ती कल्याण किंवा कोणताही एक स्कीम तुम्ही निवडू शकता याच्यावरती. आणि नंतर इथं निवडायचं आहे योजना निवडा, स्कीम निवडा याच्यामध्येच. तर स्कीम याच्यावरती क्लिक करून आपल्याला मोप अशा स्कीम्स येतील. याच्यावरती आपल्याला क्लिक करून तिसऱ्या चौथ्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. हे सर्व झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बघू शकता की थोडंफार लोड खाईल. नंतर आपल्याला आपण बघू शकता की इथे झाल्यानंतर नेम, आधार कार्ड क्रमांक, वय हे सर्व तुम्हाला इथं दिसून येईल. एजसुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि महाविद्यालयाचे नाव, महाविद्यालयाचा पत्ता, पदवी पदवीचे नाव म्हणजेच डिग्रीचे नाव मित्रांनो आपल्याला इथं विचारलेलं आहे. आणि शैक्षणिक वर्ष, महाविद्यालयाचे ईमेल I D व महाविद्यालयाचे फोन नंबर व प्रवेश तारीखसुद्धा मित्रांनो इथं आपल्याला विचारलेली आहे. म्हणजेच तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही कोणत्या कॉलेजला असाल तर इथं सर्व डिटेल्स तुम्हाला भरावी लागणार आहे, तरच मित्रांनो तुम्हाला साठ हजार रुपये महाराष्ट्र सरकारद्वारे देण्यात येणार आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करायचे आहेत. म्हणजेच डॉक्युमेंटसाठी आपल्याला बोनाफाईड मित्रांनो लागणार आहे, नंतर college identity card, Aadhaar card, नंतर शिक्षक धन म्हणजेच राशन कार्ड तुम्हाला इथं मित्रांनो मिळणार आहे. आणि हे सर्व तुम्हाला इथेच अपलोड करावं लागणार आहे. आणि हे झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला आपल्या कॉलेजची आयडेंटिटी कार्ड किंवा बोनाफाईड, तुम्ही कोणत्याही कॉलेजला शिकत असल्याचा प्रमाणपत्र इथं मित्रांनो लागणार आहे. म्हणजेच तुम्हाला इथे ना तुम्ही कोणताही शिक्षण घेत असाल त्याची एक डिग्रीचा म्हणजेच झेरॉक्स लागणार आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही कोणताही शिक्षण घेत असाल म्हणजेच डिग्री, पॉलिटेक्निक किंवा इंजिनिअरिंग करत असाल तर तुम्ही इथं त्याचं प्रमाणपत्र अपलोड करू शकता. आणि हे सर्व झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं ना ग्रीनवरती म्हणजेच येल्लोवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. आणि इथं डब्ल्यू पी सी वेटिंग डेटमध्येच आपल्याला इथं क्लिक करायचं आहे आणि राईट करून सबमिट करायचं आहे मित्रांनो. आणि हे सबमिट केल्यानंतर तुम्हाला थोडा वेळ खाईल. नंतर आपण बघू शकता मित्रांनो हे झाल्यानंतर सर्व आपल्याला सबमिट करायचं आहे. सबमिटच्या नंतर प्रिंट ॲप्लिकेशन करायचं आहे मित्रांनो लेटरमध्ये. याच्यानंतर आपल्याला बघू शकता की हे झाल्यानंतर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या आणि माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि हे फॉर्म सबमिट करून टाका, तुमच्या शिष्यवृत्ती तुमच्या अकाउंटवरती येऊन जाईल. आणि असेच नवीन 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 व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका आणि मराठी माणसाला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण आपला हा मराठी चॅनल आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हा शेवटपर्यंत नक्की सांगा. लाईक, शेअर करायला धन्यवाद. Thank you.